अमेठी, उत्तर प्रदेशातील अमेठी जिल्ह्यात हैराण करणारा प्रकार समोर आलाय. या ठिकाणी लग्न समारंभात तंदूर रोटीवरून दोन युवकांमध्ये वाद झाला. वादाचं हाणामारीत रूपांतर झालं, दोघांचा जीव गेला. घटनेची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. बलभद्रपूर या गावात ही घटना घडली. एका किरकोळ कारणावरून हिंसक वाद निर्माण झाला, त्यामुळे लग्न सोहळ्याचं आनंदात विरजण झालं. नमस्कार, मी प्रवीण पटेल, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर स्वागत. शनिवारी संध्याकाळी बलभद्रपूर येथे रमजेवान वर्मा यांच्या मुलीचं लग्न होतं. वराड आलं, लग्नाच्या सर्व विधी सुरू झाल्या. जेवणावेळी जे घडलं त्यांना सगळ्यांनीच धोका धक्का बसला. तंदुरी रोटी घेण्यावरून दोन युवक एकमेकावर भिडले. अठरा वर्षीय रविकुमार आणि सतरा वर्षीय आशिष कुमार या दोघांमध्ये रोटी आधी कोण घेणार त्यावर वाद सुरू झाला. सुरुवातीला किरकोळ वाटणारा हा वाद इतका विकोपाला गेला की दोन्ही युवकांनी एकमेकांना लाठीकाठीनं मारायला सुरुवात केली. हाणामारीत आशिषचा घटनास्थळीच मृत्यू झाला. मारहाणीत जखमी झालेल्या रविकुमार याला लखनौच्या ट्रॉमा सेंटरला उपचारासाठी नेला, परंतु वाटेतच त्यानंही जीव सोडला. या घटनेची माहिती कुटुंबाला मिळाली तेव्हा घरात शोककळा पसरली. ही घटना पोलिसांना समजली. घटनास्थळी जात दोन्ही मृतदेह ताब्यात घेण्यात आले आणि पोस्टमॉर्टम केलं. लग्नाच्या एका सोहळ्यात दोन युवकांमध्ये झालेली ही मारहाण, ज्या दोन्ही युवकांचा मृत्यू झाला. मृतदेह ताब्यात घेत ते पोस्टमॉर्टमला पाठवले. तक्रार आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या आधारे पुढील तपास होईल असं पोलिसांनी सांगितलं. मात्र जे काही सत्य समोर येईल त्यानुसार कारवाई केली जाईल असं गौरीकंद सर्किलचे सीओ अखिलेश वर्मा यांनी म्हटलं आहे.